वसईमध्ये झालेली एका तरुणीची हत्या ही काळजाचा थरका उडवणारी आहे दिवसाढवळ्या एका तरुणीची भर रस्त्यात हत्या होते आणि लोक बघत राहतात लोक आजूबाजूनी जात आहेत परंतु ते लोक नुसते बघत आहेत हे चित्रपूर्ण विदारक आहे सध्याचा कायद्याचा बदगा जो आहे तो चोर सोडून संनशाला फाशी की काय अशा प्रकारे वाटायला लागतं मदत करायला आलेल्या माणसांना आपल्याचं विनाकारण पोलीस स्टेशनच्या चक्रा माराव्या लागतील की काय असं वाटतं या भीतीने अशा वादात कोणी पडत नाही या भीतीने तिच्या मदतीला कोणीही जात नाही परंतु या निमित्ताने मुंबईलगतच्या भागात जेव्हा अशी घटना घडते तेव्हा पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या शहरालगत इतकी दुर्दैवी घटना घडणं हे महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर प्रश्नचिन्ह लावणार आहे वसईमध्ये आज झालेली एका तरुणीची हत्या ही काळजाचा थरकाप करणारी आहे दिवसाढवळ्या एखाद्या तरुणीची अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये हत्या होते आणि लोक बघत राहतात दहा पंधरा लोक आजूबाजूने जात आहेत परंतु ते लोक नुसतेच बघत आहेत हे, हे सगळं चित्र विदारक आहे कारण बऱ्याचदा कायद्याचा बडगा जो आहे तो चोर सोडून संन्याशाला फाशी देणारा असा कायदा आहे की काय असं वाटायला लागतं कारण मदत करायला आलेल्या माणसांना मग विनाकारण आपल्यालाच पोलिसांच्या जास्त पोलीस स्टेशनच्या चक्रा माराव्या लागतील की काय या भीतीने बऱ्याचदा पोलीस अशा कुठल्या भांडणांमध्ये किंवा अशा कुठल्या फंदात न पडणं लोक जास्त पसंत करतात आणि त्यामुळे त्या, त्या हत्येच्या समयी एकही माणूस मदतीला तिच्या जायचा प्रयत्न करत नाही एक माणूस जाताना दिसतोय परंतु त्याची शक्ती कमी पडते इतका कदाचित तो इसम रागात असावा पण या निमित्ताने मुंबईलगतच्या भागामध्ये जेव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो महाराष्ट्राची राजधानी असणाऱ्या शहरालगत इतकी गंभीर आणि इतकी भयंकर घटना घडणं हे महाराष्ट्रातल्या लॉ अँड ऑर्डरवर प्रश्नचिन्ह लावणार आहे